तुम्ही एवढा मोठा गांडूळ बघितलाय का? अर्थवॉर्म. आता या बिचाऱ्याला एवढी गरमी लागते, त्याला उचलून जरा टाकतो ना, त्याचा मर्डर होऊन जाईल गाडी वाडी आली तर. जा बाई तुझ्या थंडीमध्ये जा, जा तिकडे. अरे बा पलटी का मारतोयस? हा ना. जा, बाय बाय. नमस्कार, तुमचं परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. माझं नाव शरद आहे आणि आज आहे बाप्पाचं विसर्जन, तर म्हणून मी ब्लॉगला सुरुवात केली आहे. आणि आपले कॅमेरामॅन पण आलेत. सर प्लीज वरती सड्यावर चला.
नको रे.
अरे तुम्हाला खायला नाश्ता वास्ता देतो, चला हो.
नको, अरे जेवायचंय मला.
अरे जेवण काय खाणार?
जेवण नाही काय, चल.
चायनीज भेल खाणार का बोल?
हा चल.
हा, पलटी मारती एक नंबर.
खिलवतो.
काय आता जेवायचं होतं त्याला. हा तर ते मिळते का पहिले भेल? ती पहिले विचार, मिळते ना?
हा हा हा.
तर आम्ही सड्यावर चाललो. आम्हाला ती कुडाची पानं कसली असतात रे?
काय माहित.
बोल ना, कसली असतात कुडाची पानं?
काय माहित मला नाही.
कुड्याची पानं आणि थोडी दुर्वा आणायचे, कारण की आज विसर्जन आहे. आणि आमच्याकडे
पण मी खाऊन येणार खाली.
ते अरे
का आदमी आहे बे तू? हा कहाँ से आहे तुम?
हा. धरती से.
एक नंबर मतलब ही आहे, खायला बोलतो मी खाली जाईल बोलतो. वा किती शाणा आहे. चला ठीक आहे.
मला घरी जेवायचं आहे.
इथे एक छोटंसं दुकान आहे. पहिले आमचं काकाचं दुकान होतं, ते आता बंद झालं, आता हे ओपन झालं आहे.
तू कुठे गेला रे?
तर आता जेवढे मुंबईचे लोक आहेत ते इकडे सगळं शॉपिंग करतात.
हा?
बाकी आज सगळेजण आपल्या आपल्या सासरी माहेरी फिरायला गेलेत, कारण की उद्या विसर्जन होऊन जाईल.
चल आलं दुकान.
नाही सॉरी, आज विसर्जन होऊन जाईल, उद्या पूर्ण गाव खाली होऊन जाईल. हा काय घ्यायचं? चायनीज भेल ना? घे घे.
अरे तू तर ये.
अरे ओनर ओन
काय चायनीज बेला काय?
झूम करू का? झूम करेगा तो और अरे भाई आर्म्स दिख रहा है, भाई आर्म्स दिख रहा है. आणि आमच्या गावचे गावकार आलेत. ओ गावकार सेठ, चला. बॉडी वॉडी बनवली बाईनी. कुठे आलाय? कुठे आलाय? वरती आला. चलो भाई, sir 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 autograph please. अरे हे कुठं आले दोघं? कशाला गेलेले?
पेमेंट ते बघू, ते पेमेंट इथेच नाही गेलं.
ना आलं.
हाय,
बाय.
आम्ही चाललो घरी. हे भरपूर
प्लॅनमध्ये चेंज झालं आहे, आम्ही चाललो होतो सड्यावरती, पण काका बोलला की मंदिरात पण जाऊन येऊ. तर आता परत मी रिपीट नाही करा, बऱ्याच जणांनी आपले म आपला जो मंदिर आहे तो बघितला आहे, पण तरी पण जर नवीन असेल तर परत एकदा दाखवतो मी तुम्हाला. जे त्रिपुरा पौर्णिमा असते ना ती साजरी केली आहे, पण ते दीप दीप अमावस्या बोलतात, त्या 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 दीप माळाच असते ना, तिला दीपमाळा बोलतात. त्याच्यावर च चढू ते टवळा ठेवतात. तसे व्लॉग मी भरपूर केले, तर तुम्ही नक्कीच बघा, जुने जुने व्लॉग बघू शकता. आणि जातात असं बाजूला असं हे राईस फील्ड आहेत. ती मूर्ती ना ब्लॅक स्टोनची आहे आणि ॲक्च्युली ती कुठं कोणीतरी बनवली आहे, मला बोललं म्हणजे मला आठ आठवत नाही आहे, सॉरी. आणि काल आरती करता करता माझा हा बोट चांगलाच जळाला, त्याचं पाणी भरलं होतं पूर्ण, ते फोडलं काकीने माझा, पाणी सगळं काढलं त्यांना, एकदम एकदम जाडं जाडं झालं होतं. चटका लागला, आता काय करणार, लागला. हे पण निशांत, हे हळदी आहे, हे बघ हळदी, ही हळद आहे. काय आणलं हे मला नको हे चिंच विंच, हे बघ किती घेतलं भाई आयटम. पाण्याची बाटली आणली पाहिजे होती यार. यार इथे आलं ना की यार एकदम प्रसन्न वाटतं, शांतता एकदम, म्हणजे फक्त हे जे बर्ड्स आहेत ना त्याचा आवाज येतो बस. पाच दहा मिनटं बसतं. हां
इथेच मॅच खेळतात.
मॅच इकडे नाही खेळत, मॅच तिथे खाली खेळतात.
वरती रे इथे.
नाही ना, हां तो जो आहे ना होळीचा काटा बोलतात त्याला, तिथे ही इथे नाही. ह्याने पण घर मस्त बांधलं बा, बऱ्याच जणी घर छान बांधली तर आता, अशी एकदम मोठी मोठी बांधलीत.
जमीन बेचके.
नाही जमीन म्हणून नाही बेचारे, म्हणजे आमचे प्रकल्प होणार होता ना तेव्हा बऱ्याच जणांनी जमिनी आपल्या विकल्या होत्या, पण ते प्रकल्प कॅन्सल झाला, बराला कॅन्सल झाला आणि तो पुढे गेला. पुढे म्हणजे स्टार्ट ऑफ राजापूर ना, बारसू, ते आता होतं आहे की नाही मला माहीत नाही, ते काय न्यूजमध्ये नाहीच आहे या टायमाला. नाही झाला इथं, झालाच नाही पाहिजे याला कोकणामध्ये. जावा बाहेर, भेंडी खराब नका करू यार, उरलं सुरलेलं पण सगळं शोधून शोधून काढतायत. आणि खाली पण इथे व्हाळ आहे, इथे ही जे वर्षेवाडीतले आहेत ना ते सगळे तिकडे विसर्जन करतात ह्या साईडला, आणि आम्ही खाली तिरडोळ्यावर जातो विसर्जन करायला. आणि हे
खाली पण आहे.
काका पहिले जेव्हा तुम्ही लहान होता तेव्हा मंदिर छोटं होतं ना, असं हे एवढंच होतं. चला जय सद्गुरू. पाऊस काल, हे बघा ही ती दीपमाळ आहे, आता तिला थोडे राड आल्यावर तिथे साफ करतील. आता नोव्हेंबरमध्ये येऊ आपण परत गावी. आणि हे आहे श्री लक्ष्मी केशव स्थानेश्वर प्रसन्न, श्री लक्ष्मी केशव स्थानेश्वर मंदिर Chauke. काय बोलतो
इथे खळा बांधायला
इथे ना आपण नाही, आपण मुंबईवाल्यांनी सपोर्ट करणार तर बांधू शकतो बाय. ते लोक कहाँ से करेंगे? हां, नाही देत रे, असं नाही
तो तो देतो तर भाई. वार्षिक वर्गणी वाढली आता.
करत नाही ना पण.
वार्षिक वर्गणी वाढली आणि मंदिर दोघांमध्ये आहे ना,
हो, असं नाही, मंदिर काय यार, दोघां तिघांमध्ये आहे.
दोघांमध्ये असल्यामुळे ते कोण देणार पैसे वाढणार.
जरा पाच मिनटं बसूया, मंदिरामध्ये आलो आहे, जरा सुखरूप आणलंय. लाईट चालू आहे?
बेसिस बंद आहे.
जय सद्गुरू. बंदच केला असेल. बघू, फ्लॅश मारून दाखवतो मी जर दिसलं तर. थोडं देवळात आलं तर थोडं बसतो पाच दहा मिनटं, कारण की ते जरा प्रसन्न वाटतं. हे गावची मंदिरं मस्त वाटतात ना तुमच्या गावी. म्हणजे मी जिथे पण आम्ही जिथे तिथे गेलो तिथे त्यांची स्वतःची ग्रामदैवत असते, ग्रामदेव ग्रामदैवत, तर त्यांचं मंदिर खूप छान असतं. थोडं असं ब- फक्त एक गोष्टीचं मला हे की फक्त टिपराला आता मूर्ती आहे ना, खूप सुंदर मूर्ती आहे, म्हणजे ब्लॅक स्टोनची आहे. जर जर तिला आता तेव्हा टिपराला तिला एकदम अ, अभिषेक करा तेव्हा ती एकदम उजळून येते. म्हणजे बाकीच्या टायमाला ती बंद असते ना, तेच मला खटकतं यार. हे की मंदिर आहे ना, त्याची रोज पूजा झाली पाहिजे. हे बघ, असं लाल खेकडे बघितले का बघ, तिथे पण एक छोटासा आहे. एक मिनटं, होता मग अशी बाहेरच होता, असा नांगा दिसतो मला बस. बघा, अं, जास्त झूम केला ना तर हे फाटेल. चलो आता मी जातो सड्यावरती, आम्हाला थोडंसं डाउनलोड करायचं आहे आणि थोडंसं मेसेज पण चेक करायचं. चल निशान, निघूया, निकलते भाई. आणि इकडे नॉर्मली लास्ट टाईम दशावतार इथे गेला होता. हे आपला हॉल आहे. इथे कधी नमन, दशावतार, कधी भजन, जसं जसं जे जे अवेलेबल असेल तसं तसं होतं. असे मस्त झाड आहेत आजूबाजूला. हे बघा, आवाज बघा. इथे हॉर्नबिल मी एकदम लास्ट टाइम विचारलं होतं कुठल्या पक्षी जातो हॉर्नबिल, मला हां नंतर कळालं, पण आज त्याचा आवाज नाही, हे वेगळा आवाज आहे आज. आणि आम्ही मंदिरामधनं चालत चालत आलो सड्यावरती, कारण की थोडंसं बोललो मगाशी डाउनलोड करायचं होतं. तर ह्या टायमाला बरीच फुलं राहिली, म्हणजे ठेवत नाही, तर ही सगळी फुलं राहिली इकडे बघा. काय बोलतोय, दुर्वा काकांनी घेतली असेल ना, फोन करून विचार खाली.
आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ गौरा जय देव.
जय देव. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शितकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उभा वेळाळा जय देव जय.
मोरया.
हेचि दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा. गुण गायन आवडी हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा. गुण गायन आवडी हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी. न लगे मुक्ती धन संपदा संत संग देई सदा. न लगे मुक्ती धन संपदा संत संग देई सदा. तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी, सुखे घालावे आम्हासी.
बाप्पाचे कान खूप मोठे असतात. आई, आपल्या मनातलं ना सगळं सगळं बाप्पाला ऐकू येतं माहितीये.
गणपती बाप्पाला सुद्धा मातीची ओढ असते. गणपती बाप्पा मातीचा असतो की नाही? हा, म्हणून त्याला पण मातीची ओढ.
ए ए मोरया. अर्धे अर्धेच नाचतायत. घे घे थांब जायचं. हा एकत्र एकत्र धावा धावा.
आणि तिकडनं पण आले बाई विसर्जनासाठी लावगणचे.
ते लोक तिकडे विसर्जन करते.
हा आणि इथे करतात, या साईडला करतात. आणि आपलं विसर्जन इकडे आहे, या साईडला. हा नाचा नाचा. अरे हाव पडायला होईल. अरे बाबा हिचा बाबा पण आला. या साईडला गेलं पाहिजे होतं ना. तर दोस्त बाप्पा मोरया मोरया. हा आता पाय नको लागू दे कोणाचा. हा जाऊ दे आतमध्ये, जाऊ दे, जा जा जा. बापाला आम्ही एकदा आतमध्ये दगडाच्या आतमध्ये ठेवला म्हणजे वितळेल तो. बा जय. तर याच नोटवरती आपला गणपती बाप्पाचा विसर्जनचा ब्लॉग मी इथे संपवतोय आपल्या वाळावरनं. आणि सगळे आता हे जे चाकरपणी सगळे मुंबईवरनं गावी जाणार, अरे सॉरी गावावरनं मुंबईला जाणार, उलट बोललो मी, सॉरी. तर आता कसं वाटतं तुला गावी येऊन खूप वर्षानंतर, बरं वाटतं की नाही? एक नंबर लाजतो तो, लाजका एक नंबरचा. चला टेक केअर, बाय.